बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी समोर येते आहे लातूर मधून माध्यमिक शिक्षण विभागाचा कारभार नेमका कोण हाकत असा प्रश्न पडलाय आम्ही असं का म्हणतोय कारण साम टी व्हीनं या संदर्भात रियालिटी चेक केला त्यामध्ये कुठलीही शासकीय नियुक्ती नसताना देखील शिक्षण विभागातल्या क्लर्कच्या टेबलचा कारभार भलतीच व्यक्ती करताना दिसली आहे विशेष म्हणजे या संदर्भात अधीक्षकांना विचारणा केली असता त्यांनी निर्लज्जपणे कोण क्लार्क काम करतो त्याची आपल्याला माहिती नसल्याचं सांगितलं त्यामुळे आता या व्यक्तीवर नेमका कुणाचा वरद हस्तय असा सवाल उपस्थित होतोय तसंच शिक्षण विभागाची लक्तरच वेशीवर टांगली गेली आहेत आता थेट लातूरच्या माध्यमिक शिक्षण विभागातून या प्रकरणाचा पर्दाफाश केलाय आमचे प्रतिनिधी संदीप भोसले यांनी पाहूयात राज्यातल्या शिक्षण विभागातले एक ना दिवसें दिवसें एक दिवसेंदिवस समोर येताना पाहायला मिळत आहेत नागपूर येथील शिक्षक बोगस शिक्षक भरती प्रकरण ताजा असतानाच लातूरमधले लातूरमधल्या माध्यमिक शिक्षण विभागाचा गलतान कारभार आता चव्हाट्यावर येताना पाहायला मिळतोय आपण जर भेटलं तर हे लातूर माध्यमिक शिक्षण विभागातलं प्रशासन आहे आपण जर भेटलं तर अशा प्रकारे कुठलीही शासकीय नियुक्ती नसताना या ठिकाणी व्यक्तीला नियुक्त करण्यात येत आहे त्यांच्याकडनं काम करून घेण्यात येत आहे आपल्यासोबत मला सांगा तुमचं नाव काय तुम्ही कुठल्या पदावर येतं तुझ्या साहेबांना भेटाव साहेबांना भेटा तुमचं नाव काय तुम्ही कुठल्या पदावर तुम्ही साहेबांना भेटाव सर त्यांचं नाव काय तुमचं नाव काय तुम्ही कुठल्या साहेबांना जाऊ तुम्ही कोण आहे तिथे कुठल्या पदावर आहे आपण जर बैठल तर अशा प्रकारे तिराईत व्यक्ती या शिक्षण विभागाचा कारभार हाकताना पाहायला मिळत आहेत ज्या व्यक्तीचा काहीही संबंध नाही ज्या व्यक्तीला कुठलीही शासकीय मान्यता नाही अशी व्यक्ती या शिक्षण विभागातला कारभार पाहताना मिळत आहे त्यामुळे एक ना एक कारनामे या शिक्षण विभागातले था समोर येताना पाहायला मिळत आहेत या ठिकाणचे अधीक्षक देखील आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात नेमकी व्यक्ती कोण आहे आणि त्याला नियुक्ती कुठल्या स्वरूपात दिली तो कुठल्या अधिकाराखाली कारभार हाकतोय ते सर आपल्याकडे जो पाठी बाहेर बसलेली व्यक्ती आहे ते कुठल्या अधिकाराखाली कारभार पाहते मला बाईट देत नाही सर तुम्ही अधीक्षक आहात वरिष्ठ आहात तुम्ही कुठल्या कारणामुळे माहिती असावं आपण या प्रशासनातले एक अधीक्षक आहात वर्ग एक अधिक्षक आहात नेमकं काय कारण आहे ते कुठले अधिकारी आहेत सर अधिकारी मग क्लर्क येतो अलीकडला तो पलीकडली व्यक्ती कोण आहे सर त्या ज्या व्यक्तीकडे मला माहिती थे थे जा ही जी परिस्थिती आहे ते लातूरच्या माध्यमिक शिक्षण विभागामध्ये आहे राजरोजपणे व्यक्तीकडनं हा जो कारभार आहे तो कारभार हक्कताना पाहायला मिळतोय आताच या ठिकाणचा देखील व्यक्ती उठून गेलेला आहे दोन व्यक्ती या ठिकाणी ज्या व्यक्तीला शासकीय आदेश कुठलाही नाही ज्या व्यक्तीला शासकीय नियुक्ती नाही अशी व्यक्ती या ठिकाणचा कारभार हक्कताना पाहायला मिळतोय आपण जर बैठक तर ही तीच व्यक्ती आहे ज्या व्यक्तीकडे या ठिकाणच्या आयडी देखील आहेत पी चालू करून हे व्यक्ती जे आहे ते मागच्या काही दिवसापासून या ठिकाणी कारभार करत असल्याची देखील माहिती समोर येते त्यामुळे शिक्षण विभागला जो हा भ्रष्टाचार आहे तो कधी थांबेल आणि यावरती प्रशासन आणि शिक्षण मंत्री काय ऍक्शन घेतील हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे संदीप भोसले सामटी न्यूज लातूर